होतात. आणि बरेच जण काय करतात, एका एकदा माझ्या ना त्या माझी I D कोण कोणतरी लाईव्हला गेलं होतं. हम्म. ओके पूजा ताई, रिटर्न करूंगा. हाँ, आपको रिटर्न, आपको ज्वाइनिंग मिलेगा दीदी. बेटा, दीदी, दीदी आता है मुंह में, सिस्टर आता है बेटा, आपको ज्वाइनिंग मिलेगा, कोई बात नहीं. सब अच्छे लोग हैं. हमारे मनी माऊ भी है, मनी माऊ, शरद दादा बोलते हैं उनको, शरद दादा, उनका नाम शरद है, तो उनका चैनल का नाम है मनी माऊ. ये दुबई में रहते हैं, दुबई. चलो, हम चाय पियेंगे और लाइव बाद में वापस एक बजे हम लाइव लेंगे. चलो, आप एक दूसरे से बातें करो. हाँ, हे बोलवले का? केलाय फोन. येतील येतील. हो, डॉगी इधर बैठे. हो, येतील येतील. हा, येतील बाळा, येतील. हा, येतील येतील. हो का, हो का, तिकडे शेपूट दिसते. हो हो का, हो. हे बघा, इकडनं पंजा काढते बघा ते. हो, आपण जागा केलेली आहे बघा. हो, आता मी शटर ओपन केलंय. थांब ग, येतील. हाय हाय. हो, गेली गेली. हा, हो, तनुताई बघा गेली आतमध्ये ती. मी तिला शटर वर केलं एका बाजूनी, गेली ती आईकडे गेली आतमध्ये. हो तनुताई, हो, मी शटर एका बाजूने वर केलं आणि ती गेली बघा, आई आईला भेटायला गेली आतमध्ये. हो, चांगलं काम झालं. <laughs> हो, मी ते शटर एका साईडला कुलूप आहे, एका साईडला कुलूप नव्हतं, तर मी एका साईडने ते श शटर वर केलं आणि ती आतमध्ये गेली बघा. आई आई त्यांची पिल्लांना भेटायला गेली. धन्यवाद धन्यवाद. <laughs> हो.
हां, हो, हे, दा- दादा खुश झाले बघा, बघतायत आमचे डॉगी दादा. गेली ती, गेली आतमध्ये. हो, मी एका साईडने शटर वर केलं, ते त्यांची आई आतमध्ये गेली पिल्लांना भेटायला. हो, केलं केलं. मी शटर एका, आता मी तुम्हाला कॅमेरा दाखवला ना. हो, मी कॅमेरा तिथं ठेवला, एका एका साईडने शटर वर केलं. हो, म्हणजे आपल्याकडं प्रूफ आहे ना. आणि ते मा मांजर आतमध्ये गेली बघा, गेली. एका साईडला कुलूप आहे, एका साईडने मी शटर हे अ, काढलं, एका साईडने हो म- मोबाईल एका साईडला ठेवला मी, दोन्ही हाताने वर केलं तेव्हा ती आतम आतमध्ये गेली मांजर. आई त्यांची गेली पिल्लांना भेटायला. दादा खुश झाले. हो, दादा खुश. हे माझ्या शेजारी बसले दादा. हो, त्यांना माशा खूप त्रास देतात. हो, काळू काळू. Okay okay, thank you. हम भी बहुत खुश हुए. अच्छा, हो, मुगॅम्बो खुश हुआ. हो, मनी माऊ. हो तनुताई, मनी माऊ. हम्म. हम भी बहुत खुश हुए. हो तनु, हो हो ना तनुजाताई. हो, गेलं मांजर आतमध्ये गेलं. हो, इथे अ, इथं बाहेर होतं ते. बराच वेळ मी लाईव्ह घेत होतो. मग मी आय डोकं लढवलं, म्हटलं मोबाईल साईडला ठेवला. मी बघितलं की अ, एका साईडला कुलूप आहे, एका साईडला कुलूप नाही आहे. तर मी हे एका साईडचं असं वर केलं, मग ते मांजर गेलं आतमध्ये. हो, बघा आतमध्ये आवाज येतो, म्याव म्याव म्याव. चला, काय हरकत नाही. मनी माऊ गेलेले आहेत. आज मनी माऊ पण आपले चॅनलला आले. शरद दादा मनी माऊला मनी माऊचा करामती दाखवल्या. <laughs>